चला मग, इयत्ता सातवीचं प्रकरण आहे. कितवं आहे? चौथं आहे. गणितामधलं चौथं प्रकरण आहे, कोन व कोनाच्या जोड्या. ओके, आपण अनेक प्रकारचे कोन आतापर्यंत पाहत आलो. आता बघू याच्या पुढे. या ठिकाणी मी एक त्रिकोण काढलेला आहे. त्रिकोण, ज्याला तीन कोण असतात त्याला त्रिकोण असं म्हणतात. ठीक आहे. आता काय करायचं की या ठिकाणी आपण त्रिकोणाचं निरीक्षण करायचं, निरीक्षण करायचं. निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी याही बाजूला काही बिंदू दिसत असतील, या मागच्या साईडला काही बिंदू दिसत असतील, त्याच्यानंतर या त्रिकोणाच्या वरतीही काही बिंदूची नावं दिले तुम्हाला दिसत असतील. ठीक आहे. म्हणून या कसं होतंय, या ठिकाणी असा भाग म्हणलं तर त्रिकोणाच्या आतला भाग, बरोबर ना? जसं की आपण आता वर्गात आहे का वर्गाच्या बाहेर आहे? वर्गात आहे. आपण वर्गातील मुलं आणि काही बाहेरील मुलं म्हणलं तर ती तिकडे बसतील, बरोबर? तर मग या ठिकाणी असा भाग हे आतले बिंदू, हे बाहेरचा भाग हा बाहेरचे बिंदू. आणि त्याच्यानंतर हे जे वरती दिसू लागलेले या ठिकाणी या रेषेवरती काढलेले हे काही रेषेवर बिंदू आहे, जसं की या रेषेवर काढलेला इथं आर आहे, ठीक आहे, इथं क्यू आहे, हा पी आहे. ओके, बरोबर आहे. म्हणजे कोणाच्या आतील बिंदू, कोणाच्या बाहेरील बिंदू आणि कोणावरील बिंदू हे आपल्याला दिसतात. जसं की मी तुम्हाला जर विचारलं की बाबा कोणावरील बिंदूची नावं सांगा, तुम्हाला जर मी म्हटलं तर कोणकोणते बिंदू आहे? बिंदू पी, बिंदू क्यू, बिंदू आर. कोणाच्या भुजावरील, ही भुजा आहे त्रिकोणाची, बरोबर आहे का? ही त्रिकोणाची ही भुजा आहे. भुजावरील बिंदू म्हणजे PQR. म्हणजे या ठिकाणी बिंदू काय काय आहे? पी, क्यू आणि आर हे तीन बिंदू आहेत, बरोबर आहे? भुजेवरील, ही भुजा आहे त्रिकोणाची. त्याच्यानंतर तुम्हाला जर मी म्हटलं बाह्य भागातील बिंदू, बाह्य इकडचे बघा, बिंदू जी, बिंदू डी, बिंदू एस, बिंदू ई हे बाहेर होणार, बरोबर आहे? म्हणजे मग बिंदू बिंदू जी, बिंदू डी, बिंदू एस आणि बिंदू ई. ओके, हे चार बिंदू बाहेर आहे. आता पुन्हा डबल काय? आंतरभागातील बिंदू जे आतले आहेत, ठीक आहे. काय आहे बिंदू? बिंदू एन, एम, बिंदू एन, बिंदू एम, बिंदू ओ, बिंदू टी, हे चार बिंदू. कळालंय का मग? हे त्रिकोणाच्या भुजावरील बिंदू, त्रिकोणाच्या अंतर्गत बिंदू आणि त्रिकोणाचे बाह्य बिंदू, म्हणजे आंतरबाह्य आणि भुजावर, हे सगळं तुम्हाला कळालं असेल. ओके.